नमस्कार, तुम्हा सर्वांचं All About Education या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची महत्त्वाची अपडेट काय आहे हे आपण इथे बघूयात. आजची महत्त्वाची अपडेट अशी आली आहे की कर्मचारी भविष्य निधी संघटनाबाबत. ते आपण सविस्तर बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळ वाया न घालवता आजची अपडेट सविस्तरपणे आपण येथे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन दिलेला आहे, PF employee, PF कर्मचाऱ्यांच्या आनंदाला सीमा नाही. सरकारने असा नियम केला की सगळे टेन्शन संपले. काम करत असताना तुमचा PF कापला जात असेल तर ही बातमी खूप उपयुक्त ठरणार आहे, कारण सरकारकडून रोज नवीन नियम बदलले जात आहेत. तुमच्या लक्षात आले असेल, कधी कधी एकदा कर्मचारी कंपनी बदलतो तेव्हा PFचे पैसे ट्रान्सफर करण्यात समस्या येते. पण तुम्हाला माहिती आहे का की आत्ता असे होणार नाही. आता तुम्ही नोकरी बदलल्यास तुमचा PFचे पैसे ट्रान्सफर करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. PF कपात करणाऱ्या EPFO या संस्थेकडून नेहमीच नवीन नियम बनवले जातात. आता असाच एक नियम करण्यात आला आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर काळजी करू नका, कारण PFची रक्कम सहज ट्रान्सफर केली जाऊ शकते. नवीन नियम जाणून घ्या. यापूर्वी तुम्ही नोकरी बदलल्यास तुम्हाला नवीन खात्यात PFचे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी एक फॉर्म भरावा लागत होता. परंतु तुम्हाला माहिती आहे का की नवीन नियम असा नाही. आता तुमचे PFचे पैसे आपोआप ट्रान्सफर होतील, त्यामुळे कोणतीही अडचण येणार नाही. तर या ठिकाणी पुढे बघा, तुम्ही जॉब बदलताच तुमचा PF आपोआप तुमच्या EPFO खात्यात जाईल. यासाठी तुम्हाला फॉर्म 31 बदलण्याची गरज नाही. जर तुम्ही आर्थिक वर्ष 2024 आणि 2025मध्ये नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर पैसे आपोआप PF खात्यात पोहोचतील. तर पुढे बघूया, PPF खाते काय आहे ते आपण इथे जाणून घेऊयात. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कक्षेत येणाऱ्या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी EPF ही बचत योजना आहे. EPF योजनेनुसार कर्मचारी आणि कंपनी या दोघांचा या योजनेत समान वाटा आहे. निवृत्तीनंतर कोणताही कर्मचारी हे पैसे एकत्र काढू शकतो. त्यानंतर पुढे बघा, यामध्ये कर्मचाऱ्याने स्वतः आणि कंपनीने जमा केलेली एकूण रक्कम आणि मिळालेले व्याज याचा समावेश होतो. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की सरकार दरवर्षी PF कर्मचाऱ्यांना व्याजाची रक्कम देते, ज्यामुळे मोठ्या संख्येने लोकांना फायदा होतो. EPFOच्या अहवालानुसार जवळपास 7 कोटी PF कर्मचारी आहेत. ही झाली आजची सर्वात महत्त्वाची अपडेट EPFOबद्दल. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील व तुम्ही जर कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.